नमस्कार मंडळी, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचे हार्दिक हार्दिक स्वागत करते. आज व्हिडिओ बनवण्याचं कारण म्हणजे मे महिना सुरू आहे आणि हक्काच्या 45 दिवसांच्या सुट्ट्या उपभोगण्याचा आमचा कालावधी. आणि या कालावधीमध्ये म्हणजे सुट्ट्या उपभोगणे ही व्याख्या प्रत्येकाची वेगळी असू शकते की प्रत्येकाने सुट्ट्या कशा उपभोगायच्या. कुणाला वाटतं घरातच आराम करावा, 45 दिवसांसाठी कुठेही जाऊ नये वगैरे वगैरे बऱ्याचशा गोष्टी आहेत, जो की प्रत्येकाचा वैयक्तिक प्रश्न आहे. कोणाला वाटतं की फुल टू एन्जॉय करावा 45 दिवसामध्ये, ॲटलिस्ट एक 30 दिवस तरी घराबाहेरच राहावं, किंवा काही जणांना वाटतं की एक आठवडाभर तरी बाहेर राहावं, किंवा काही जणांना असंही वाटू शकतं की गावातल्या गावातच सगळे काही स्पॉट आहेत जे की एरवीच्या लगबगीमध्ये आपण फिरू शकत नाही, तिथे फिरूयात. तर माझा पॉईंट ऑफ व्ह्यू फार वेगळा असतो दरवेळेस, की दरवेळेस मला असं वाटतं की आपण सारखं फिरत राहावं वगैरे वगैरे असतं. पण आताची परिस्थिती थोडीशी वेगळी आहे. वेगळी म्हणजे ऋग्वेद असल्याकारणाने ऊन प्रचंड आहे आणि उन्हाची तीव्रता लक्षात घेता कुठेही जाण्याचा म्हणजे मानस होत नाही. एका ठिकाणी एक 4-5 दिवसांसाठी आम्हाला जायचं होतं, पण सध्या तरी ते पोस्टपोन केलं, कॅन्सल असं म्हणता येणार नाही. देवस्थानी जायचं आहे, त्याचाही ब्लॉग बनवायचा आहे, म्हणून कुठे जायचं होतं हे मी सांगणार नाही आत्ताच. तर त्या ठिकाणी आम्हाला जायचं होतं, पण ऊन खूप आहे आणि ऋग्वेद म्हणजे ऋग्वेदची गैरसोय होऊ नये या कारणास्तव आम्ही ते सध्या पोस्टपोन केलेलं आहे की थोडासा पाऊस वगैरे पडल्यानंतर जाण्याच्या विचारात आहोत आम्ही, किंवा दिवाळीच्या वेळेसही जाऊ शकतो, तसं काही नाही. तर आता आज व्हिडिओ बनवण्याचं कारण म्हणजे तसं कुठे जाणारच नव्हतो आम्ही, पण आज आता आम्ही जातोय तर देवस्थानी जातोय, कुठे जातोय ते बघण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. कोण कोण जातोय ते सुद्धा बघा. असा स्नेह कायम राहू द्या. धन्यवाद. हाय. हात कर, हात हात दाखव रे तुझा, दाखव. फ्लाइंग किस दे. कशी देतो रुपये फ्लाइंग किस? अशी. बाय कर सगळ्यांना. चला तर मग आमचा प्रवास या ठिकाणी सुरुवात झालेला आहे. तुम्ही पाहू शकता या ठिकाणी अगदी निसर्गरम्य वातावरणामध्ये ही देवी पद्मावती देवी वसलेली आहे.
सर्वमंगलमांगल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते.
ये इकडे चल. नमस्कार कर. नमस्कार. नमस्कार. नमस्कार कर. प्रसाद घे, प्रसाद घे.
आता देवाच्या दर्शनासाठीचा प्रवास सुरू झालेला आहे. मग रस्त्यामध्ये एक दोन देव लागले तर ते सुद्धा दर्शन घेऊन आम्ही निघणार आहोत. तसाच या ठिकाणी सुद्धा प्रवास सुरू आहे आणि गंगाखेडमध्ये आत्ता आम्ही आलेलो आहोत आणि गंगाखेडमधल्या बालाजीचे दर्शन घेण्यासाठी, गंगाकाठी वसलेल्या बालाजीचे दर्शन घेण्यासाठी आम्ही या ठिकाणी आलेलो आहोत. तर आत्ता आम्ही मंदिरात प्रवेश केलेला आहे आणि अतिशय जुनं बांधकाम आहे असं दिसून येत आहे, दगडी बांधकाम दिसतंय. आणि विशेष म्हणजे मी पहिल्यांदाच या मंदिरात आलेली आहे. गंगाखेडला आले नाही अशातला भाग नाही, पण ते म्हणतात ना की देवाचं बोलावणं सुद्धा आपल्याला आलं पाहिजे. तर गंगाखेडला मी गंगाखेडवरनं बऱ्याचदा गेलेली आहे, पण कधीच योग आला नाही या मंदिरात येण्याचा. ज्या पद्धतीने तिरुपती बालाजीला गेल्यानंतर गोविंदराजाचं आधी दर्शन घ्यावं लागतं आणि मग नंतर बालाजीचं दर्शन, अगदी त्याच पद्धतीने या ठिकाणी सुद्धा केलेलं आहे की आधी गोविंदराजाचं दर्शन तुम्ही पाहू शकता. या ठिकाणी गोविंदराजाचं सुद्धा मंदिर आहे आणि गोविंदराज अतिशय भव्य दिव्य ज्या पद्धतीने बालाजीला आहे त्या पद्धतीनेच इथे सुद्धा आहे. आणि मग त्यानंतर बालाजीचं दर्शन आहे. मंदिर अतिशय सुंदर आहे, रेखीव आहे आणि गावातल्या लोकांची वर्दळ सुद्धा या ठिकाणी आम्हाला दिसून आली. भक्त लोक इथे रोज येत असावेत. हे या ठिकाणी आता तुम्ही पाहू शकता की बालाजीचं दर्शन या ठिकाणी तुम्ही घेऊ शकता की किती सुंदर पद्धतीने भव्य असा बालाजी आहे. मुद्दामून मी मोबाईल झूम करून घेते आहे.
आधी पोटोबा मग विठोबा म्हटलं जातं, पण आम्ही आधी विठोबा केला आणि मग नंतर पोटोबा करतो. भूक लागलेली आहे मस्तपैकी. एका हॉटेलवरती आत्ता आम्ही जेवणासाठी थांबलेलो आहोत आणि मुलंसुद्धा प्रवासात कंटाळले होते, तर आता त्यांना सुद्धा थोडंसं रिलीफ वाटतंय. तुम्ही बघू शकता या ठिकाणी. ऋग्वेद हाय कर.
ऋग्वेद.
ऋग्वेद इकडे बघ.
हाय कर, हाय. हाय. हाय.
हाय.
हाय.
ऋग्वेद इकडे बघ.
हाय कर, हाय.
परीक्षित दादा, अंबरीश दादाला म्हणा इकडे बघा.
हाय.
हाय.
चिकन.
फायनली आम्ही घरातून ज्या डेस्टिनेशनसाठी निघालो होतो त्या ठिकाणी आम्ही आलेलो आहोत. आत्ता आम्ही पोखर्णी या ठिकाणी नरसिंहाचं दर्शन घेण्यासाठी आलेलो आहोत. सध्या नरसिंहाचे घट बसलेले आहेत. व्हिडिओ अपलोड करण्यासाठी उशीर लागू शकतो, कारण एडिटिंगला थोडासा वेळ लागू शकतो. आणि नरसिंह जयंती जवळ आल्या कारणाने गावामध्ये मस्तपैकी जत्रा पण भरलेली आहे. त्याचा व्हिडिओ मी नाही घेऊ शकले ऋग्वेद मांडीवर असल्या कारणाने. आत्ता मंदिरात आम्ही प्रवेश करतो आहोत. तुम्ही बघू शकता या ठिकाणी मंदिर किती छान आहे ते. असेच माझे नवनवीन व्हिडिओज बघत राहा. तुमचा स्नेह कायम राहू द्यात. आणि हो, माझे व्हिडिओज फारसे मोठे नसतात, त्यामुळे शेवटपर्यंत बघा. धन्यवाद.